नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल मित्रांनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत की आपला शेतकरी राजा हा बिचारा हतबल झालेला आहे. पावसाचा वारंवार स्रोत वाढत असल्याने किंवा पाऊस हा सतत असल्याने शेतकरी राजा हा एकदम हतबल झालेला आहे. जी त्याची पिके आहेत, जो शेतात त्याच्या कष्टाने पिकवणारी पिके आहेत, ती पिके पाण्याने खराब झाली आहेत आणि याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून एक छोटी मोठी त्यांना मदतही करण्यात येत आहे. तशाच प्रकारची ही एक अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करणे व वितरित करण्याबाबतची कार्यपद्धतीचा एक नवीन शासन निर्णय हा प्रस्तावित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय आहे बघा 30 सप्टेंबर 2025चा. या शासन निर्णयाअंतर्गत काय महत्त्वाच्या बाबी असतील आणि याच्यामध्ये काय दिलं जाणार आहे ते आपण विशिष्ट पद्धतीने किंवा महत्त्वपूर्ण पद्धतीने पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत शासन निर्णय. शासन निर्णय काय आहे की अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब देण्यात येणाऱ्या 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ व 5 लिटर केरोसिन समेत 3 किलो तूर डाळीचे मोफत वितरण. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब 10 किलो गहू देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 10 किलो तांदूळ व त्याच्यानंतर 5 लिटर केरोसिन, केरोसिन म्हणजे रॉकेल म्हटलं जातं मित्रांनो, 5 लिटर केरोसिनसुद्धा दिलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर 3 किलो तूर डाळीचे मोफत वितरण करण्यास चालू आर्थिक वर्ष म्हणजे 2025-26 करिता मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, अतिवृष्टी ही महाराष्ट्रामध्ये आपल्या खूप जागी झालेली आहे. जे काही बिचारे आपले शेतकरी असतील हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. जो काही त्यांनी त्यांचा कारभार म्हणजे जो काही शेतीमध्ये पिकवलेला पीक आहे त्यांचा तो खराब झालेला आहे आणि याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून ही तर मदत केलीच जाते, परंतु एक चांगलं अनुदान त्यांना मिळावं अशी आशा मी करतो, जेणेकरून बिचारा हातबल झालेला शेतकरी त्याची कुठेतरी एक दिवाळी चांगली व्हावी अशी आशा मी व्यक्त करतो. आणि याच अंतर्गत जो काही आपण एक महत्त्वाचा हा GR बघितलेला आहे, या GR अंतर्गत अतिवृष्टीमुळे जे काही बाधित कुटुंब असतील त्यांना अशा प्रकारची जी काही बाब आहे, ज्या काही देणारे मोफत हे असतील, गहू असेल, तांदूळ असेल, त्याच्यानंतर 5 लिटर केरोसिन अशा प्रकारच्या ज्या काही हे असतील त्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एक अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट किंवा एक महत्त्वपूर्ण माहिती त्यांना कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.